मला कधी कधी आहे की नाही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्या लोकांचा एवढा हसा येते ना, पण कधी कधी वाटते हे की क्यू येते. काय होतं असं तू, काय झालं असं तू. आता एक हा एक उठला, कोण आहे काय माहिती, त्याचं नाव फाव मला घेणं नाही आहे. हा उठला, हा म्हणते सुनता केली आहे काय, आणि संजय राऊतांना हॉस्पिटल ठरवा आणि डॉक्टर ठरवा आणि मी येतो. राजकारण एवढंच राहिलं काय बे भामटे आहे? हा, तुमच्या गांडीत दम असेल ना तर शेतकऱ्याचं भलं होईल असे निर्णय घ्या तुम्ही. हे काय फालतूपणा आहे हा तुमचा? हे न्यूजवाले डिबेट घेतात, याले बोलावतात, त्याले बोलावतात, हे TRPचे भुकेले आहेत. हे येले तुमच्या वैयक्तिकशी काही घेणं नाही आहे. तुम्ही राजकारणात कोणाची कोणाची आई घालता काही घेणं नाही येले. येले फक्त TRP पाहिजे. मला जर कधी एक दिवस दिला आणि सांगितलं बा तू फ्री आहेस एक दिवस, मी ह्या न्यूजवाल्याले आणि त्या संजय राऊतले हाणणार धरून. त्या संजय राऊतले अक्कल नाहीये. आपण काय बोलतो, काय करतो, काय करून राहिलो. अबे तुले माहित आहे काय, संजय राऊत एक स्टँडर्ड होता तुझ्या स्टँडर्ड तर तुला गमावला हातानं. आता हे जे मूर्ख लोक आहेत हे कार्यकर्ते एवढे मूर्ख आहेत ना, हे येले अकला नाही आहेत म्हणून हे कार्यकर्ते आहेत. हे रियालिटी काय माहिती आहे? रियालिटी थांब, मी तुला रियालिटी दाखवतो.
हा सच्चा गुरुचा चेला आहे हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं. सच्चा कच्चा बच्चा नाही हे देखील मला संजय राऊत यांना सांगायचंय. ज्या पद्धतीनं संजय राऊत ही भाषा वापरतायत ही भाषा त्यांना शोभते का? माझं संजय राऊत यांना आणखी एक आव्हान आहे. तुम्ही म्हणताय ना नवनाथ बन यांनी सुनता केली का, तर चला संजयजी राऊत हॉस्पिटल तुम्ही ठरवा, डॉक्टर तुम्ही ठरवा, ठिकाण तुम्ही ठरवा, मी तुमच्यासोबत येऊन माझी वैद्यकीय तपासणी करायला तयार आहे. फक्त माझी एक अट आहे, संजय राऊत यांनी देखील माझ्यासोबत येऊन वैद्यकीय तपासणी करावी आणि आपल्या दोघांचीही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र महाराष्ट्राला दाखवावं. संजय राऊत यांनी वेळ सांगावा, संजय राऊत यांनी ठिकाण सांगावं.
ते हॉस्पिटल मरू दे तिकडे, मी तुले मा नंबर देतो, मला फोन कर, मी तुला शेतकऱ्याचा रस्ता दाखवतो की शेतकरी माल बाहेर कसा काढते शेतातून. तुम्ही इकडे लक्ष देत नाही भामटे होऊन तुमचं दुसरंच राजकारण चालू आहे. तुम्ही चुकीचे नाही आहे, इथची जनता चुकीची आहे. एवढी मूर्ख जनता आहे ना, हे भयानक मूर्ख आहे, लिमिटच्या बाहेर मूर्ख जनता आहे हे.
प्यार करते हैं करते रहेंगे नए प्रेमियों की तरह.
हा आमच्या शेतकऱ्याचा रस्ता. आणि आमच्या नेत्याला पडला आहे की मटण कधी खा, नवरात्रात मटण खा. तुमची आई घाला तिकडे, हरामखोरो हो, रस्ते नीट करून द्या ना. सरकारमध्ये का तुम्ही उपळ्याला बसायला का बे, हरामखोरो हो?
कादर खान साहेबाचा एक जल्लाद मूवी आहे मिथूनचा. त्या मिथूनले तो नेता करते आणि तो त्याची मग अवकात दाखवत जाते. <clears throat> काय माहित आहे काय, त्याले हे माहित नसते की देशाला स्वातंत्र्य कोण दिलं आणि तो त्याले म्हणते. भारी पिक्चर आहे तो. तुम्ही असे पिक्चर पाहून काही शिकत ना ना बे, तुम्ही मूर्खा. बस तुम्ही काय तुमच्या अर्ध्या भाकरवर चटणी. जोपर्यंत इथची जनता जागृत होणार नाही ना, तोपर्यंत हा खेळ असाच चालू राहणार. हा याले याच्यावर टीका करणार, तो त्याच्यावर टीका करणार. हे न्यूजवाले टीका शस्त्र असे हाणायला पाहिजेत ना, हे धरून बंद कमऱ्यात.
काहे चिल्ला रहा है?
आज 15 अगस्त है ना?
तो 15 अगस्त को क्या हुआ था?
लोगों को आजादी मिली थी।
मैंने आजादी दिलाई? हमका कुछ याद नहीं आ रहा है।
अरे, आपने नहीं, अंग्रेजों ने आजादी दी थी, जो हम लोग आज तक मलाई की तरह चाट रहे हैं।
तो तू काहे चिल्ला रहा है, हैं? खामोश। <laughs> ए, काहे चिल्ला रहा?
मला कधी कधी आहे की नाही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्या